मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी दाखल केलेल्या आरोपपत्रात मन हेलावणारे फोटो समोर आलेत. त्यामुळे अवघ्या महाराष्ट्रात या प्रकरणाचे तीव्र पडसाद उमटलेत. पण आता सीआयडीनं या प्रकरणी दीड हजार पानांचं आरोपपत्र दाखल केलंय. यामध्ये संतोष देशमुख यांना मारहाण करताना व्हिडिओ तपास यंत्रणेच्या हाती लागलाय. त्यातील काही फोटो हे आरोपपत्रातून समोर आलेत. हे फोटो पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. अशातच आता बीडची बंदची हाक देण्यात आली आहे. तगडा पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलाय. आरोपीच्या राक्षसी कृत्यामुळे समाज माध्यमावर प्रचंड रोष हा व्यक्त केला जात असताना आता त्याचा पडसाद म्हणून बीडमध्ये कडकडीत बंद हा पुकारण्यात आलाय. बीड बंदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून देखील तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. बीड पोलिसांनी जनतेनं कायदा हातात घेऊ नये असं आवाहन केलंय. social मीडियावर पोस्ट करत बीड पोलिसांनी जनतेला आवाहन केलंय. मस्साजोग येथे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात गुन्हे अन्वेषण विभाग यांनी न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले. आज तीन मार्च रोजी तपासाचा भाग असलेले काही फोटो हे टी व्ही चॅनलवर तसेच समाज माध्यमांवर ते व्हायरल झाले. सदरील फोटो हे मन विचलित करणारे आहेत. त्यामुळे व्हायरल फोटोवरून समाज माध्यमांवर जनतेच्या प्रतिक्रिया ह्या उमटत आहेत. सदर प्रकरण हे आता न्यायप्रविष्ट असून सदर फोटो हे न्यायालयीन प्रक्रियेचा भाग आहे. त्यामुळे जनतेने कायदा हातात घेऊ नये असं आवाहन पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केले. दरम्यान संतोष देशमुखांना अमानुषपणे मारहाण करण्यात आली. त्यांना विवस्त्र करून मारण्यात आलं. हे फोटो पाहिल्यानंतर आरोपींनी अमानुषपणाचा कळसही गाठला आहे.